नमस्कार. माझी आजची मराठी कविता आहे सावल्या. सांजवेळी सावल्या त्या ना कुणासी लाजल्या, सांजवेळी सावल्या त्या ना कुणासी लाजल्या, मंद कातरवेळ रमता मारवा त्या गायल्या. ऊन छाये संगतीने, ऊन छाये संगतीने खेळते आभाळ ते, त्या लपंडावात रिमझिम भूवरी गाभाळ ते. घन निळ्या त्या मेघरूपी सावल्यांचा ना गुन्हा, घन निळ्या त्या मेघरूपी सावल्यांचा ना गुन्हा, काजळी तो तीट वसुधे लावण्या तळमळ पुन्हा. चेतना पवनी उठोनी, चेतना पवनी उठोनी पर्णगर्भी साठती, सळसळूनी वल्लरी मग वेलबुट्टी काढती. बघ बघ कलाबत्ती शलाका, बघ कलाबत्ती शलाका गुंफती त्या पाचोळ्या, विणती त्यासी तरुतळी मग वृक्षवल्ली त्या खुळ्या. आळवीती पुरिया मम, आळवीती पुरिया मम अंतरंगी सावल्या, साद वेणूची तुझ्या रे, साद वेणूची तुझ्या रे त्यास अविरत सावळ्या. सांजवेळी सावल्या त्या ना कुणासी लाजल्या, मंद कातरवेळ रमता मारवा त्या गायल्या. धन्यवाद. मी डॉ नम्रता कुळकर्णी हया.